तर विद्यार्थ्यांना एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून रोजच्यासारखे स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये अतिशय महत्त्वाचे विद्यार्थ्यांनो जे की नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकासाठी असणारे GK questions पाहणार आहोत. सर्वांच्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच 500 पेजेसची PDF जे की नवी मुंबई तसेच कल्याण डोंबिवली या दोन्ही भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला माहिती अधिकार अधिनियम 2005 संपूर्ण नोट्स या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल तर PDFच्या बाहेरचा येणार नाही, आपल्याला याची खात्री देतो. तसेच महाराष्ट्र राज्याचा जो महानगरपालिकेवर अधिनियम आहे 1949चा, त्यातील महत्त्वाचे जेवढेही कलम आहेत हेही आपल्याला या PDFमध्ये मिळून जातील. तसेच विद्यार्थ्यांनो इतर सर्व विषयांचे जे GK आहेत तेही आपल्याला मिळून जाईल. जनगणना 2011 ही देखील मिळून जाईल. आता ही PDF जे आहे सध्या जो सुपर क्लास पाहतात ते पाहून जर घेत असाल तर 250 मध्ये मिळेल. जर इतर सुपर क्लास पाहून घेत असाल तर ते आपल्याला 300 ते 350 पडेल. आता जोही इच्छुक विद्यार्थी PDF घेण्यासाठी आहे 8208685624 या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा आहे. सर्वांना मनापासून रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल, लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया आणि एक लाईक पण नक्कीच करायचं आहे. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी असा आहे, पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे की महानगरपालिकेचा पहिला नागरिक असे कोणाला म्हणतात ते विचारलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, महानगरपालिकेचा पहिला नागरिक कोण असतो? जिल्हाधिकारी, महापौर, उपमहापौर किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर 2. महापौर हा जो व्यक्ती असतो तो महानगरपालिकेचा प्रथम नागरिक किंवा शहराचा देखील प्रथम नागरिक असतो हे कळते. प्रश्न दुसरा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते आहे? कशाच्या दृष्टीने लक्षात घ्यायचं आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचारलेला आहे. ऑप्शन्समध्ये आहे राजस्थान, महाराष्ट्र, गुजरात किंवा उत्तर प्रदेश. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. महाराष्ट्र राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसऱ्या क्रमांकाचे असलेले कळते. प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर जो की आहे तिसऱ्या क्रमांकाचा. संगमरवर हा जो रूपांतरित खडक आहे कशापासून तयार केलेला आहे ते विचारलेलं आहे. संगमरवर तर ग्राफाईट, बेसॉल्ट, ग्रेनाइट किंवा चुनखडी. ऑप्शन्स क्रमांक 4 चुनखडीपासून जे आहे संगमरवर हा खडक जो आहे तो बनत असतो हे कळते. प्रश्न चौथा पाहूया. तर विचारलेला असा आहे विद्यार्थ्यांनो की भ्रष्टाचारामध्ये भारताचा जगात जो आहे कितवा क्रमांक लागलेला आहे आणि वर्षानुवर्ष हा चेंज होत असतो. भ्रष्टाचारामध्ये विचारलेलं तर 80वा, 85वा, 86 किंवा 96. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर 4 योग्य आहे. 96वा जो क्रमांक आहे भ्रष्टाचारामध्ये विद्यार्थ्यांनो भारताचा लागतो हे आपल्या सर्वांना कळते.
प्रश्न कव्हर करूया 6व्या क्रमांकाचा, जो की आहे खालीलपैकी कोणत्या फळामध्ये एस्कॉर्बिक ॲसिडचा समावेश असतो? एस्कॉर्बिक ॲसिड कोणत्या फळात असते? चिंचेमध्ये, आवळ्यामध्ये, लिंबू किंवा आंबा. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. म्हणजेच काय, आवळ्यामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो एस्कॉर्बिक ॲसिड असलेले आपल्या सर्वांना कळते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न 6वा की गरम पाण्याच्या झऱ्यामधील प्रमुख जो घटक आहे पुढीलपैकी कोणता असतो किंवा आहे ते आपल्याला सांगायचं आहे. उष्ण पाणी देखील आपण म्हणतो उष्ण पाण्याच्या झऱ्यामधील, तर लोह, गंधक, जस्त किंवा क्षार. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर 2, गंधक हा जो आहे उष्ण पाण्यातील झऱ्यातील महत्त्वाचा एक घटक असतो हे कळते. सातवा प्रश्न, तिरंगी झेंड्यामध्ये अशोक चक्र कोणत्या वर्षी समाविष्ट केले गेलेले आहे ते विचारलेलं आहे. त्याच्यापूर्वी काय होता? त्याच्यापूर्वी गांधीजींचा चरखा होता विद्यार्थ्यांनो. तर 9 जुलै 1945, 1944, 1900 या ठिकाणी 42 किंवा या ठिकाणी जुलै 1947. तर ऑप्शन्स क्रमांक 4 जुलै 1947 या दिवसापासून विद्यार्थ्यांनो जे आहे अशोक चक्राचा जो समावेश आहे तो राष्ट्रध्वजामध्ये करण्यात आलेला दिसतो. आता विचारलेलं आहे की खडकांचा प्रकार म्हणजे प्रवाळ खडक हे कशामध्ये आढळतो ते आपल्याला प्रश्नात विचारलेलं आहे. प्रवाळ खडक तलावांमध्ये, नदींमध्ये, समुद्र किंवा या ठिकाणी वरील सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, म्हणजे समुद्रामध्ये जे आहे प्रवाळ खडक आढळतो हे आपल्याला दिसते. प्रश्न कव्हर करूया 9वा, महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कोणाच्या हस्ते देण्यात आलेली आहे? महात्मा ही पदवी कोणाच्या हस्ते देण्यात आलेली आहे? महात्मा गांधी, शाहू महाराज, रावबहादूर बेडेकर किंवा या ठिकाणी राजाराम राजे, सॉरी सयाजीराजे. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3, रावबहादूर बेडेकर यांच्यामार्फत महात्मा फुले यांना महात्मा पदवी ही बहाल करण्यात आलेली आहे. 10वा प्रश्न की धोम जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? प्रकल्पाचं नाव या ठिकाणी धोम जलविद्युत प्रकल्प आहे, गंगा, कृष्णा, रावी किंवा कोशी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो 2, कृष्णा नदीवर हा प्रकल्प असलेला लक्षात येते. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी 11वा, सोनेरी तंतु क्रांती जी आहे पुढीलपैकी कशाशी संबंधित होती ते आपल्याला विचारलेलं आहे. सोनेरी तंतु क्रांती, सुपारी, कात, ताग किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, तागाशी संबंधित सोनेरी तंतु क्रांती होती हे आपल्याला कळते.
12वा प्रश्नात विचारलेलं की गवत संशोधन केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? गवत संशोधन केंद्र, तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो की रायगड, सातारा, जालना किंवा पालघर. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 4, पालघर या जिल्ह्यामध्ये गवत संशोधन केंद्र स्थित आहे हे कळते. 13वा प्रश्न पाहूया. तर विचारलेला आहे की बिचवा हा नृत्य प्रकार जो आहे भारतातील कोणत्या राज्याचा आहे? नृत्य प्रकाराचं नाव लक्षात घ्या, बाकी सगळं इग्नोर करून टाका. बिचवा आहे, तर ऑप्शनमध्ये विद्यार्थ्यांना ठिकाणी दिलेली आहे सिक्कीम, आसाम, मणिपूर किंवा हरियाणा. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 2, आसाम राज्याचा बिचवा हा नृत्य प्रकार असलेला कळतो. प्रश्न 14वा, लिंबू आणि संत्र्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या ॲसिडचा समावेश असतो? दोन फळे आहेत, एक आहे लिंबू, दुसरा आहे संत्रा. तर टार्टरिक ॲसिड असते का, सायट्रिक ॲसिड, फॉलिक ॲसिड किंवा वरीलपैकी सर्व? ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांना 2, सायट्रिक ॲसिडचा समावेश लिंबू आणि या ठिकाणी संत्र्यामध्ये असतो हे कळते. 15वा प्रश्न, स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी भारतातील कोणत्या राज्यामध्ये किंवा कोणत्या शहरामध्ये स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. 2022 मध्ये याचे जे आहे उद्घाटन झालेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर मुंबई महाराष्ट्र, बेंगळुरू कर्नाटक, आंध्र प्रदेश किंवा तमिळनाडू. तर ऑप्शन क्रमांक 2 बेंगळुरू या ठिकाणी कर्नाटक राज्यामध्ये कोणते जे आहे विद्यार्थ्यांनो स्टॅच्यू आहे, तर स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी आहे. 16 प्रश्न, खालीलपैकी कोणकोणती शीतरक्ती प्राणी आहेत? आता शीतरक्ती प्राणी म्हणजे काय, तर वातावरणातील जे विद्यार्थ्यांनो सेल्सिअस तापमान आहे ते बदलले की यांच्या शरीराचा जो तापमान आहे तोही बदलत असतो, त्याला शीतरक्ती प्राणी म्हणतात. कासव, साप, मगर किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. मगर, साप, कासव हे सर्व शीतरक्ती प्राणी आहेत. तर असा आहे या ठिकाणी 17वा प्रश्न, प्रसिद्ध असलेला भटनागर पुरस्कार जो आहे तो कोणत्या क्षेत्रात दिला जात असतो किंवा प्रदान केला जात असतो? भटनागर पुरस्कार साहित्य, संगीत, विज्ञान किंवा शिक्षण. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 3, विज्ञान क्षेत्रामध्ये भटनागर हा पुरस्कार प्रदान केला जातो. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी 18वा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त भूभाग कोणत्या मृदेने किंवा मातीने व्यापलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ती कोणती माती आहे? तर ऑप्शन्समध्ये या ठिकाणी दिलेली आहे विद्यार्थ्यांना आपल्याला की तांबडी, काळी, गाळाची किंवा नाही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. काळ्या मातीने जे आहे महाराष्ट्राचा सर्वात जास्त भूभाग व्यापलेला आहे. काळ्या मातीला रेगूर मृदा या दुसऱ्या नावाने देखील ओळखले जात असते.
तर पाहूया 19वा प्रश्न, खेलरत्न पुरस्कार या पुरस्काराची जी सध्याची रक्कम आहे ते किती लाखाची आहे ते सांगायचं आहे. पुरस्काराचं नाव खेलरत्न पुरस्कार आहे. 25 लाख, 10 लाख, 15 किंवा 20. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. 25 लाख एवढी खेलरत्न पुरस्काराची राशी आहे हे कळते. 20वा प्रश्न कव्हर करूया. राज्य विधिमंडळाचा प्रमुख खालीलपैकी कोणता व्यक्ती असतो? आपल्याला विचारलेलं आहे राज्य विधिमंडळाचा, तर सिंपलचा प्रश्न आहे. तर ऑप्शन्समध्ये आहे मुख्यमंत्री, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा राज्यपाल. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. मुख्यमंत्री हा जो आहे राज्य विधिमंडळाचा एक प्रमुख असतो हे कळते. प्रश्न 21वा, पाटबंधारे खाते पुढीलपैकी कोणामार्फत सुरू करण्यात आलेले होते किंवा निर्माण केलेले होते ते कोणी आपल्याला सांगायचं आहे. खात्याचं नाव पाटबंधारे आहे. तर John Lawrence, Lord Ripon, Lord Curzon किंवा लॉर्ड लिटन. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहील. जॉन लॉरेन्स यांनी पाटबंधारे खाते जे आहे ते निर्माण केलेले आहे. प्रश्न 21वा, विजयदुर्ग खाडी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याच्या सीमेवर स्थित आहे ते विचारलेलं. विजयदुर्ग खाडी तर रत्नागिरी, गडचिरोली, जालना, पालघर, भंडारा, सांगली किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्ग. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य राहील. विजयदुर्ग ही खाडी रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्याच्या सीमेवर आहे. 23वा प्रश्न, बाणकोट खाडी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. खाडीचं नाव आता या ठिकाणी बाणकोट आहे. रत्नागिरी, पुणे, ठाणे किंवा अमरावती. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये बाणकोट ही खाडी स्थित असलेली कळते. कव्हर करूया 24वा प्रश्न, हिंदी भाषेला हिंदुस्थानी भाषा म्हणावे असे म्हणणे कोणाचे होते? हिंदी भाषेला हिंदुस्थानी भाषा महात्मा गांधी यांचे होते का, पंडित नेहरू, राजेंद्र प्रसाद किंवा विनायक सावरकर? ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 4 योग्य आहे. विनायक सावरकर यांचे म्हणणे असे होते की हिंदी भाषेला या ठिकाणी हिंदुस्थानी भाषा असे म्हणावे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. 25व्या प्रश्नात विचारलेलं की विषाणूंना पाहण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या उपकरणाचा वापर करावा लागत असतो? जो की विषाणू असतात, साध्या डोळ्यांनी दिसत नसतात, सर्वांनाच माहीत आहे. कशाचा वापर होत असतो? दुर्बीण, मायक्रोस्कोप किंवा वरीलपैकी सर्वांचा. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्याला विद्यार्थ्यांनो 3, मायक्रोस्कोपने विषाणू पाहिले जात असतात हे कळते. कव्हर करूया 26वा प्रश्न, पुनर्जन्म या कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोणते व्यक्ती आहेत? पुनर्जन्म या कादंबरीचे लेखक तर शांता शेळके, इरावती कर्वे, नरेंद्र दाभोळकर किंवा पद्मावती वर्तक. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. शांता शेळके यांनी पुनर्जन्म या कादंबरीचे लेखिका व्यक्ती आहेत हे कळते.
कव्हर करूया 27वा प्रश्न. कोणता प्राणी हा त्वचेने श्वास घेतो हे आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. कोणता तो प्राणी आहे? साप, बेडूक, सरडा किंवा पाल. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो 2, बेडूक हा जो प्राणी आहे तो त्वचेने श्वास घेणारा आहे. प्रश्न या ठिकाणी 28वा की हाईड या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. शब्द आहे हाईड हा, तर या ठिकाणी शेल्टर, प्लॅन्ट, स्टॅश किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. स्टॅश, प्लॅन्ट, शेल्टर हे सर्व हाईड या शब्दाचे समानार्थी असलेले आपल्याला कळतात. सुंदरबन राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये येते किंवा स्थित आहे ते विचारलेलं. सुंदरबन राष्ट्रीय उद्यानाविषयी प्रश्न आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांना ठिकाणी उत्तराखंड, राजस्थान, झारखंड किंवा पश्चिम बंगाल. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य राहील. पश्चिम बंगाल राज्यामध्ये सुंदरबन राष्ट्रीय उद्यान स्थित आहे हे कळते. तर विचारलेलं आहे की भंडारदरा थंड हवेचे ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे सांगायचं आहे. थंड हवेचे ठिकाण भंडारदरा आहे. सिल्लोड, कोपरगाव, अकोले किंवा निजामपूर. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 3, अकोले तालुक्यामध्ये भंडारदरा थंड हवेचे ठिकाण स्थित असलेले कळते. आता सुपर क्लासमध्ये आणखी एकदा रिमाइंडर आहे, 500 पेजेसचे PDF विद्यार्थ्यांनो जे की आपल्याला सध्या जे आहे 250 मध्ये मिळत आहे. या PDFमध्ये माहिती अधिकार अधिनियम जे की सर्वात महत्त्वाचा आहे महानगरपालिकांच्या सर्व एक्झामसाठी, सर्व पदांसाठी, जो की संपूर्ण आपल्याला मिळणार आहे. या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल PDFच्या बाहेरचा येणार नाही, खात्री आहे. तसेच विद्यार्थ्यांनो महाराष्ट्र सरकारद्वारे जे महानगरपालिकेवर जे अधिनियम 1949 तयार करण्यात आलेला आहे विद्यार्थ्यांनो, तेही आपल्याला त्यातील महत्त्वाचे जे कलमे आहेत आपल्याला मिळून जातील या PDFमध्ये. तसेच सर्व विषयांचे GK देखील आपल्याला मिळेल, जनगणना 2011 देखील मिळेल. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या PDFला घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, ही सर्वांना मनापासून रिक्वेस्ट आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी तर विद्यार्थ्यांनो नक्कीच कॉल करायचा आहे. सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असाल, सबस्क्राईब करायचं राहिलं असेल कोणत्याही कारणास्तव लगेच लगेच सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल याच एक्झामविषयी तुमच्या स्मार्टफोनवर त्याचे जे नोटिफिकेशन आहे सर्वात प्रथम मिळून जाईल. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.